लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशीच अवस्था आता कलाची झालेली असते. आता अद्वैतला भेटण्यासाठी कलाने व्हॉईस नोट अद्वैतला पाठवलेले असतात आणि अद्वैत तर घाबरून गेलेला असतो. आता अद्वैत ऑफिसमधून धावत पळत खरेंच्या घरी येतो आणि घाबरतच विचारतो, काय झालं आहे? आता कला जोरजोरात हसू लागते. आता अद्वैतच्या लक्षात येतं की कला आपल्याशी खोटं बोलली आहे आणि म्हणूनच अद्वैत रागानेच बाहेर पडतो. तर आता कलाही अद्वैतच्या मागे मागे येते आणि म्हणू लागते, चांदेकर ऐकून तरी घे माझं, प्लीज सॉरी, मी खरंच तुझी माफी मागते. तर दुसरीकडे आता सरोज मॅडम अद्वैतची वाट पाहत असतात. आता ज्यावेळी अद्वैत घरी येतो त्यावेळी सरोज मॅडम अद्वैतला विचारतात, कुठे गेला होतास तू? तर अद्वैत म्हणतो, ऑफिसमधून निघालोच होतो, परंतु त्याचवेळी खरेच्या व्हॉईस नोट आल्या आणि म्हणूनच मी खरेंच्या घरी गेलो होतो. तर आता सरोज मॅडम विचारतात, काय झालं आहे? तर आता अद्वैत म्हणू लागतो, काहीच नाही, तिने माझी मस्करी केली होती. सरोज मॅडम म्हणू लागतात, इतका खरेपणाचा आव आणते, मग आज खोटेपणाचा आधार घेऊन माझ्या मुलाला का बोलवलं तिने? आता मात्र अद्वैत शांतच होतो. तर सरोज मॅडम पुढे म्हणू लागतात, माझा मुलगा माझ्यापासून लांब होत चालला आहे आणि ती गोष्ट मी कधीही खपवून घेणार नाही आणि माझा मुलगा दुसऱ्या कोणाची तरी बाजू घेऊन माझ्याविरुद्ध उभा आहे, माझ्यासोबत भांडत आहे, असं म्हणत रागाने सरोज मॅडम तिथून निघून जातात. आता हे सगळं पाहिल्यानंतर रोहिणी आत्याला तर खूप आनंद झालेला असतो. तर आता अद्वैत आपल्या आईची समजूत कशाप्रकारे काढेल, तर दुसरीकडे कलाने हे सगळं का केलं आहे, तर कला आता आपल्या मनातील प्रेम अद्वैतसमोर व्यक्त करेल का, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.